मी अरुण घोडके, Shivchintan. भूपालगड उर्फ बानुरगड या घ किल्ल्यावरती लढाई झाली. त्या लढाईचा वृत्तांत मोंगल इतिहासकार भीमसेन सक्सेनाने लिहून ठेवला तो असा. तो लिहितो, मराठ्यांचा बिमोड करण्यासाठी म्हणून दिलेर खान भूपालगडाकडे रवाना झाला. भूपालगड हा शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता. दिलेर खानाने रातोरात टेकडीवरती तोफा चढवल्या. तोफांच्या अल्पकालीन माऱ्याने किल्ल्याचा बुरुज ढासळला. एका प्रहारात किल्ला मोंगलांच्या हाती आला. किल्ल्यावरती धान्याचा फार मोठा सापट साठा सापडला. दिलेर खानाने आपल्या लोकांना ते धान्य वाटले. सैन्यातील लोकांनी बरेच धान्य नेले. उरलेल्या मालमत्तेला आग लावण्यात आली. किल्ल्याचे दरवाजे व तट पाडून टाकण्यात आले. भोपालगडास वेढा घातल्याचे समजताच शिवाजी महाराजांनी त्यांच्या बचावासाठी मोठे घोडदळ पाठवले. परंतु मराठ्यांचे घोडदळ येण्याच्या आत किल्ला मात्र मोंगलांच्या ताब्यात गेला होता. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मराठी घोडदळ आणि मोंगली सैनिक यामध्ये चकमकी घडल्या. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.